सर, अ, आता सध्या हाय रिस्क प्रेग्नन्सीचं प्रमाण वाढलं आहे, त्याचं काय कारण असू शकतं?
ॲक्च्युली आमच्या दृष्टिकोनातून प्रिस्टीन वुमन्स हॉस्पिटलला येणारी प्रत्येक स्त्री ही हायरिस्क प्रेग्नन्सीच म्हणावी लागेल, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे.
हं.
हायपरटेन्शन, ओबेसिटी असेल किंवा प्रिशियस प्रेग्नन्सी असते, I V F नंतर झालेले प्रेग्नन्सीज असतात. आणि हायरिस्क प्रेग्नन्सीकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा असतो की जिथं एक फिटल मेडिसिन तज्ज्ञाची गरज असते, वारंवार सोनोग्राफीज लागतात, इन्व्हेस्टिगेशन्स लागतात. आणि आमच्या इथं एक डॉक्टरांचा ग्रुप आहे, आम्ही ऑलमोस्ट सहा गायनेकॉलॉजिस्ट एकत्र प्रॅक्टिस करतो.
हं.
नुसतं एवढंच नाही तर आमच्याकडे स्वतःची एन I C U आहे, निओनेटल इंटेन्सिव्ह केअर युनिट आहे, की खूप वेळा अशा डिलिव्हरीज लवकर होतात किंवा ट्विन्स असतात, अशा वेळी बाळ आणि आई वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये राहू शकत नाही, एकाच ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट घेतली पाहिजे.
हं.
त्यामुळे बाळ आईच्या दुधावर परिणाम होत नाही, बाळाबरोबरचं बॉन्डिंग फार लवकर होतं, बाळाचं आईबरोबरचं बॉन्डिंग जास्त लवकर होतं.
हं.
आणि या गोष्टीकरता हायरिस्क प्रेग्नन्सी किंवा हाय प्रेग्नन्सी डिफायनिंग युनिट्स म्हणूनच प्रिस्टीन वुमन्स हॉस्पिटल आम्ही इथे चालवतो.
हां, म्हणजे आईला बाळाला बाळाला भेटणं किंवा हे अवघड जात नाही.
ॲब्सोल्युटली. म्हणजे काय होतं की बाळाला काही प्रॉब्लेम झाला, फॉर एक्झाम्पल जॉन्डस, म्हणून आपल्याला बाळाला एन I C यूमध्ये हलवावं लागतं ब्ल्यू लाईट करता.
हं.
इथं तसं होत नाही, आमच्याकडे ब्ल्यू लाईट थेरपीचं युनिटच तुमच्या रूममध्ये येतं.
हं.
त्यामुळे आईला बाळ समोर सातत्याने असते, म्हणजे ताटातूट होतच नाही मनाची पण आणि दिसण्यामुळे पण. आणि त्यामुळे त्यांचा बॉन्डिंग, म्हणजे ब्रेस्ट फिडिंगवर काही वाईट परिणाम होत नाही, फिडिंग चांगलं होतं.
हं. अगदी.
फिडिंग चांगलं झालं तर अर्थातच बाळ लवकर सुदृढ होतं.
हं. आणि त्यामुळं अ, नातेवाईकांना किंवा आईला किंवा त्यांच्याबरोबर अगदी बरोबर.
त्यांचे श्रम पण खूप कमी होतात, इकडे तिकडे जाणं, त्यांचे श्रम खूपसे कमी होतात.
हं. आणि हे खूप महत्वाचं.
आणि आमचा एकूण एकूण अनुभव असाही आहे की एन I C U आणि हॉस्पिटल एकत्र असल्यामुळे बाळाचा एन I C यूतला स्टे कमी होतो.
हां.
जर ताटातूट असेल तर you know feeding लवकर चालू होऊ शकत नाही, त्यामुळे स्टे वाढतो.
हं.
इथं एन I C यूचा स्टेच मुख्यत्वे कमी होतो.
हं. हं. आणि हे आईसाठी खूप महत्वाचं आहे, की जन्म दिल्यानंतर बाळ जर समोर समोर असेल तर आईसुद्धा जरा लवकर त्यातून बाहेर.
हे महत्त्वाची गोष्ट, खूपच महत्त्वाचं. करेक्ट करेक्ट ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली मनाने खूप सुदृढ राहू शकतो.
अगदी बरोबर.
बरोबर.